कागदपत्र समोर नाही केल्यामुळं दहा काय कानात बिड्या का तुमच्या ग्रामपंचायतच काय लिहून घ्यायचं होतं तुला ना करायला कायदा घाला चालवायला झोपले होते का आताच कसं काय पाहिजे तुम्हाला हे सरकारचं ठरून आहे मराठ्यांना कळालंय तहसीलदार न येणं त्या निवेदन मागणं आम्ही देणं हे आंदोलन स्थगित आहे आंदोलनाला परवानगी नाकारलेली आहे तीन तारखेला तीच अवस्था आणि उद्यासाठी तीच अवस्था काय तुमची भूमिका नाही नाही मी माझं ठाम मी, मी कायदा मानतो घटना मानतो मला घटनेनं अधिकार दिल्या हा परवानगी ना नाही अधिकार दिला आम्हाला मला घटनेनं अधिकार दिलेला आहे जनतेला अधिकार दिलेला आहे की आपण शांततेत आंदोलन करू शकता आणि शांततेचं शांततेचा अमरवणुपोषण मी करतो मी आता घटनेला मानायला लागलो ते कायदा चालवणं चालवून घेणाऱ्याला मानत नाही मी जो कायदा चालवायला मराठ्यांनीच त्या पदावर बसविला तो मात्र पायदळी कायदा तोडवायला लागलाय चार तारखेला आचारसंहिता होती मी आचारसंहितेचा सन्मान केलेला आहे मी आठ तारखेला उपोषण पुढे ढकललं पुन्हा पुन्हा तुम्ही नाकारणार असाल तर मी तुम्ही नाकारलेला परवानगीला मानत नाही मी कायद्याला मानतो कायद्यानं मला अधिकार दिलेला आहे घटनेनं मला दिलेला आहे मी उद्या आठ जूनला सकाळी दहा वाजता अमरण उपोषणाला बसणार मी हटणार नाही जे काय सरकारनं मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांनी ठरवलं असं आम्हाला पुन्हा हल्ला करायचा गोळ्या घालायच्या तर मी बलिदान मराठ्यासाठी द्यायला तयारी तुम्हाला जो हल्ला करायचा तो करा पण मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय हटवू शकत नाही आतापर्यंत पाटील तुम्हाला विरोध होत नव्हता मात्र परिसरातली आणि गावातील लोकशाला विरोध करतात आता ते काय असतं मला आता त्या विषयावर बोलायचंच नाही कारण ते त्यांना दोष देऊन उपयोगच नाही सरकार ठरवू न करत आम्ही करू शकतो ना आम्ही निवेदन देऊ शकतो मग निवेदना निवेदन त्यांनी जर दिलं तर आम्ही कलेक्टरला देऊ शकतो द्या आता परवानगी त्यांच्यापेक्षा एक सही जास्त देऊ बहुमतच पाहिजे असेल तुम्हाला तर हे बघा असे जातीय सलोका कसा शांत ठोवायचा म्हणता तुम्हीच शांतता राहिली पाहिजे जाती इतिहास निर्माण तुम्हीच देणार तुम्हीच जातीवाद करणार मराठ्याचं आंदोलन होऊ नये म्हणून आणि तुम्हीच प्रश्न विचारणार जाती इतिहार निर्माण व्हायला लागला आणि देणार तुम्हीच की मराठ्याचं आंदोलन होऊ नये म्हणून म्हणजे मोडायला आंदोलन निघालात तुम्ही आणि आम्हाला शिकवणार जाती तीएड आणि देणार तुम्ही काय भाषण काय सल्ले द्यायला लागले आणि काय मार्ग काढायला निघालात हे नाही ने मार्ग निघतो जाती येते एडाचा देणार तुम्ही आणि इथून आंदोलन आंतरवाली सुरू पंधरा किलोमीटर त्याला काय त्रास व्हायला लागला त्याला त्याचं काय दुखायला लागलंय तिथं आणि ते विरोध आम्ही ग्राहक धरलेला आहे ओबीसी विरोधात जाणार हे आम्ही ग्राही धरलेलं पण नेत्याचं ऐकणार आहे फक्त गाव खेड्यातला ओबीसी आजही आमच्या सोबत आहे उद्याही राहणार आहे आणि भविष्यात आम्ही दोघे एकमेकांच्या सोबतच गावखेड्यातल्याचा काही संबंध नाही हे नेते ओबीसीच्या घडून आणते त्याच्यामुळं त्यांचा तर विरोध असणार आहे आणि हाही सुद्धा पहिल्यापासून त्यामुळं आंदोलन बन करायचं आम्ही अजिबात बात करत नाही सगळं गाव एकीकडे काही टेन्शन नाही मला गाव इथून हलू देत नाही त्याचबरोबर गावासंदर्भात ग्रह विभागाने असं सांगितलेलं आहे की उपोषणबाबत आपण अंतरवली ग्रामपंचायतचा ग्रामसभेचे संमतीचे पत्रसुद्धा साधे सादर केले नसल्या कारणाने ते कारण त्यांनी हे केलेले ग्रामपंचायत अंतरवली सराटी ग्रामसभेचं ठरावतो कागदपत्र संमत नाही केल्यामुळं ना करतोय म्हणजे दहा महिना कानात बिड्या होत्या का तुमच्या खात होता काय दि दहा महिन्यात हो न दिसलं ग्रामपंचायत काय लिहून घ्यायचं होतं तुला ना करायला कायदा चालवायला निघाला त्या टायमा झोपले होते आताच कसं काय पाहिजे तुम्हाला हे सरकारचं सडून शर्यंत मराठ्यांना कळालंय तहसीलदार न येणं त्या निवेदन मागणं आम्ही देणं हे आंदोलन स्थगित आहे स्थगित केलेलं आंदोलनाला परवानगीची गरज नाही पण मी कायद्याचा सन्मान करतोय म्हणून मी स्थगित केलेलं आंदोलनाची तरीही माहितीसाठी तुम्हाला निवेदन दिल दिलं होत प्रत्येक वेळेस त्यावेळेस तुम्ही नाही दिलं आता का बरं काय कारण आहे स्थगित केलेल्या आंदोलनाला गरज नाही आणि तुम्ही ना करलं तरी बी मी कायद्याला मानतो संविधानाला मानतो मला अधिकार दिल्याला मी बसणार हा तुम्ही चार तारखेला मला सांगितलं दोन आचारसंहिता आहे मी कायद्याचा सन्मान केला आलेल्या डीएसपी साहेबाचा सन्मान केला की ठीक आहे म्हणलं चारला आचारसंहिता आहे कायद्याचं पालन केलं पाहिजे मी सन्मान केला आठ ला केलं तुम्ही बार बार ना करता कायद्याचा गैरवापर तुम्ही करणार आणि आम्हाला म्हणणार तुम्ही कायदा पाळीत नाही तर हे मान्यच नाही मला मी मला अधिकारी बसण्याचा मी उद्या बसणारे इकडे ना नाकारलं तरी बसणारे परवानगी दिली तरी बसणारे हे देवेंद्र फडणवीस चांगलं काम नाही करायला तुम्ही शिंदे साहेब तुम्ही सुद्धा नाही तुम्ही नजरेतून उतरू नका मराठ्यांच्या आणखीन तरी दोघांनाही सांगतो मराठ्याची नाराजी अंगावर घेऊ नका आंदोलन मोडायच्या मागे लागू नका या आंदोलनाला पहिल्यापासून परवानगी स्थगित केलेला अमरवण उपशी सुरू आहे तुम्ही डावर रचू नका विनाकार आणि जातीय तेड काही निर्माण होत नाही कुठं जातीय तेडाचा काय समान नाही काहीच समान नाही आणि मराठा समाजालाही माझा हात जुडून आव्हा नाही तुम्ही अंतरवादीकडं यासाठी येऊ नका शेतीचे काम आहेत आपलं शेतकरी वर्ग जास्त आहे आपला तोटा होता कामा नाही आधी पाऊस पडलेला आहे पिकं लावून घ्या इकडे येऊन हो आपलं शेत तिकडे पडक पडलं नाही पाहिजे वाटवलं नाही झालं पाहिजे इकडे मी आई हो मी लढायला खंबीर आहे इकडे तुमच्या वतीनं मी जर जीव गेला बलिदान गेलं तरी मी लढायला खंबीर आहे काहीच काळजी करू नका इकडे यायचं नाही याचा अर्थ का तुम्हाला येऊ नका म्हणत नाही काम सोडून कुणी यायचं नाही काम बुडवायचं नाही मी आरक्षण घेतल्याशिवाय हटत नाही काय करायचं तर करू दे